आराध्य दैवत संत शिरोमणी गोरोबा काका यांच्या पुण्यतिथीनिमित्त या ठिकाणी जो सत्काराचा कार्यक्रम आयोजित केला आणि त्याचं सुंदर असं नियोजन आयोजकांनी केलं, त्याबद्दल सुरुवातीला सगळ्यांचं मी अभिनंदन करतो. सर्वांनी टाळ्या वाजवा. मला वाटतं दरवर्षी हा कार्यक्रम होत असतो. महेशने मला अनेक वेळा निमंत्रित केलं होतं, परंतु इतर ठिकाणी गेलं असल्यामुळे मी या ठिकाणी येऊ शकलो नाही. पण यावेळेस ठरवलं की मुद्दाम या कार्यक्रमाला जावं. सकाळीच आपल्या गावचे सुपुत्र विष्णू मळेवाडकर यांचा मला फोन आला, काही करून आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहा, आणि त्यांचा आदेश मानून या ठिकाणी मी उपस्थित आहे. संत गोरा कुंभार आपलं आराध्य दैवत. खरोखरच आम्ही कुंभार सर्व भाग्यवान आहोत की संत शिरोमणी गोरोबा काकांसारखे संत आपल्या समाजाला लाभले. प्रत्येक समाजाचे संत आहेत, परंतु संत गोरा कुंभार यांना संत शिरोमणी ही पदवी मिळाली, आपल्याला सर्वांना कल्पना असेल. मी आज संत गोरोबा काकांची पुण्यतिथी असल्यामुळे सामाजिक विषयावर जास्त बोलणार नाही, परंतु संत गोरोबा काकांविषयी एक दोन शब्द आपल्यासमोर ठेवावे असं मला या ठिकाणी वाटतं, म्हणून मी त्याबद्दल बोलणार आहे. आपल्या कुंभार समाजात जन्माला आलेले संत गोरोबा काका यांना गोरोबा हे नाव कसं पडलं आपल्याला कदाचित काही जणांना माहीत असेल. गोरोबा काकांचे वडील माधव कुंभार आणि त्यांची आई रुक्मिणी यांना 8 मुलं झाली आणि दुर्दैवाने ही 8ही मुलं एकामागून एक एकामागून एक मयत झाली. त्यांनी त्या मुलांना त्या गावातील, म्हणजे आपल्याला माहीत असेल संत गोरोबा काका यांचं गाव उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये ते या ठिकाणी आहे, आपण सर्वांनी माहीत असेल. गोरोबा काकांचा जन्म 1267 मध्ये जन्म झाला आणि 1317 मध्ये त्यांचा मृत्यू झाला. म्हणजे फक्त 50 वर्ष गोरोबा काका आपल्या समाजामध्ये राहिले आणि एवढ्या 50 वर्षामध्ये सुद्धा त्यांनी अनेक सामाजिक कार्य, विशेष करून आपलं जे संप्रदाय आहे जो विठ्ठलाला मानणारे लोक आहेत त्याच्यामध्ये त्यांनी अनेक अभंग लिहिले आणि त्यांच्यासाठी चांगलं काम केलं. तर असे हे गोरोबा काका यांचे वडील, त्यांना 8 मुलं होती 8 मुलं झाल्यानंतर ती हळूहळू एक एक मूल मरायला लागलं आणि गोरोबा काकांचे वडील म्हणजे माधव कुंभार हे फार कष्टी झाले, दुःखी झाले. त्यांची आई खूप, त्यांची पत्नीसुद्धा खूप दुःखी झाली. आणि ही जी मुलं मयत होत होती त्यांना त्यांच्याच गावामध्ये एक काळा राम म्हणून एक मंदिर होतं, त्या ठिकाणी त्यांची स्मशानभूमी होती आणि त्यावेळी ते दहन न करता ते दफन करायचे. तर ह्या 8ही मुलांना त्यांनी त्या ठिकाणी दफन केलं काळारामच्या मंदिराच्या बाजूला. आणि कुठच्याही आईवडिलांना आपली 8 मुलं मयत झाल्यानंतर जे दुःख होणार ते तुम्हाला सांगायची गरज नाही. आणि त्यांनी विठ्ठलाची भक्ती सुरू केली, विठ्ठलाला नामस्मरण केलं, विठ्ठल प्रसन्न झाले आणि त्यांनी सांगितलं की तुमची मुलं कुठे दफन केलेली आहे ती दाखवा. त्या ठिकाणी विठ्ठल गेले आणि प्रत्येक मुलाला त्यांनी हात लावला. हात लावल्यानंतर सगळी मुलं जिवंत झाली आणि त्यांना त्यांनी स्वर्गामध्ये पाठवलं. शेवटचं जे 8वं मुलं होतं ते गोरोबा काका. आणि ह्या 8व्या मुलाला ज्यावेळी त्यांनी हात लावला आणि ते जिवंत झाले, ते स्वर्गामध्ये जात असतानाच पुंडलिक म्हणजे आपले विठ्ठल यांनी त्यांना थांबवलं, थांबा, त्यांना परत बोलवलं आणि माधव कुंभार म्हणजे वडील त्यांचे, त्यांच्या आणि आईच्या रुक्मिणी आईच्या हातात दिलं आणि सांगितलं, हा बाळ, हे मूल तुमचं संत होईल आणि ते घराण्याचं नाव उज्ज्वल करेल, समाजाचं नाव उज्ज्वल करेल. आणि ती जी पुरायची जागा होती, दफन करायची जी जागा होती, त्या जागेला त्यावेळी गोर असं म्हणायचं, गोर असं त्या जागेला म्हटलं जातं. आणि त्या जागेवरून कुंभार म्हणजे आपले गोरा कुंभारांचं नाव गोर याच्यावरून गोरा असं नाव त्या ठिकाणी विठ्ठलाने स्वतः दिलेलं नाव आहे ते. असे हे आपले संत गोरा कुंभार जन्माला आले आणि नंतर त्यांचे वडील सुद्धा त्यावेळी भांडी करायचे. संत गोरा कुंभार हे सुद्धा आपल्या वडिलांना मदत करायचे भांडी करण्यासाठी आणि ती भांडी गाढवाच्या पाठीवर चढवून संपूर्ण गावामध्ये ती विकली जायची. आजकाल ही प्रथा नाही आहे. आणि ही भांडी एवढी उत्तम होती, त्यावेळचे जे राजे होते ते राजेसुद्धा आपल्या घरामध्ये त्यावेळची भांडी वापरायची. आपल्याला मातीच्या भांड्यांचं महत्त्व आज आपल्या समाजाला पटायला लागलं. आपण बघतो आपल्या संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अनेक स्टॉल्स आहेत आणि एवढी मागणी आहे भांड्यांना की आज समाज जागृत झालेला आहे की मातीची भांडी वापरणे हे आरोग्याला अत्यंत चांगलं आहे, अत्यंत आवश्यक आहे. आणि मला सांगायला अभिमान वाटतो, तुम्हाला कदाचित माहीत असेल की जगन्नाथपुरी माहीत आहे, ऐकून माहीत असेल, जगन्नाथपुरी ज्या ठिकाणी मोठी रथयात्रा निघते, जे ओरिसामध्ये आहे, मी त्या ठिकाणी आत्ताच अलीकडे जाऊन आलो. तर या जगन्नाथपुरीच्या मंदिरामध्ये सुद्धा रोज जो प्रसाद केला जातो, भाताचा प्रसाद केला जातो, तो मातीच्या भांड्यामध्ये केला जातो, रोज केला जातो. लक्षात ठेवा. तिथली जी कुंभार वस्ती आहे त्यांच्याकडून मातीची भांडी पुरवली जातात, मोठी मोठी भांडी, आणि ती एकदाच वापरली जातात आणि रोज प्रत्येक घरामधील कुंभार त्या ठिकाणी मातीची भांडी पुरवलं जातं. मला एवढंच सांगायचं आहे की मातीच्या भांड्याचं जे महत्त्व आहे ते एवढं चांगलं आहे. आज हॉटेलमध्ये सुद्धा मातीची भांडी वापरली जातात, आपण बघितलं असेल. तर असे हे संत गोरोबा काका ज्यावेळी मातीची मडकी घेऊन संपूर्ण गावामध्ये विकायचे आणि त्यावेळी ते फक्त विठ्ठलाच्या भक्तीमध्ये लीन व्हायचे. विठ्ठलाची भक्ती केवढी मोठी होती त्यांची किंवा किती डीपमध्ये होती हे आपल्याला सांगायची गरज नाही. आपल्याला कल्पना आहे की आताच मगाशी उल्लेख झाल्याप्रमाणे की संत गोरोबा काका माती मळत असताना त्यांचं लहान मूल त्या मातीमध्ये येऊन कधी त्यांच्या पायाखाली तुडवलं गेलं हे सुद्धा कळलं नाही. त्याची आख्यायिका सांगताना अशी सांगितली जाते की त्यांची जी पत्नी संती, त्यांना दोन पत्न्या होत्या, त्याच्याबद्दल थोडा नंतर सांगतो. दोन पत्न्या होत्या, एक संती आणि दुसरी रामी. ही संती पत्नी जी होती तिने त्या बाळाला म्हणजे गोरा कुंभाराच्या मुलांना सांभाळा असं सांगितलं गोरा कुंभारांना, आणि ती पाणी आणायला गेली. पाणी आणून ठेवते आणि बघते तर बाळ कुठे दिसेना. आणि त्यावेळी शोधता शोधता तिच्या लक्षात आलं की संत गोरोबा काका हे आपल्या भक्तीमध्ये लीन झालेले आहे, अभंग जोरात म्हणतायत आणि मूल मात्र खाली चिरडलं गेलेलं आहे आणि ती माती पूर्णपणे तांबडी झालेली आहे, लाल झालेली आहे रक्तामुळे. तिने मोठ्याने ओरड मारली. अर्थातच कुठची आई तशी ओरडणारच. आणि ती ओरड मारल्यानंतर संत गोरा कुंभार एकदम बघायला लागले, तू माझ्या भक्तीमध्ये विघ्न आणलीस, म्हणून त्यांना मारायला गेले. म्हणून आपल्या पत्नीला ते मारायला गेले. ते बघत असताना त्यांची पत्नी मोठ्याने ओरडली, मला हात लावायचा नाही. संत गोरा कुंभार त्याच ठिकाणी थांबले. ठीक आहे म्हणाले मी, आणि मला हात लावायचा नाही, तुम्हाला विठ्ठलाची शपथ आहे, अशी शपथ पत्नीने घातली. संत गोरा कुंभार त्याच ठिकाणी थांबले आणि त्याने वचन घेतलं की मी तुला हात लावणार नाही. त्याने हात न लावल्यामुळे झालं कसं की त्यांना वंशज होत नव्हता, म्हणजे मुलं बाळं होण्याचा प्रश्नच येत नव्हता. ते अनेक वर्ष अशी गेल्यानंतर त्याच्या पत्नीला वाटलं, म्हणजे जी संती पत्नी होती तिला वाटलं की आपला घराण्याला वंशज मिळणार नाही आणि तो मिळण्यासाठी आपल्याला काहीतरी प्रयत्न केले पाहिजेत. आणि संत गोरा कुंभार एवढे भक्तीमध्ये असायचे की त्यांना दुसरी कुठचीच गोष्ट माहीत नव्हती. त्यानंतर संतीने काय केलं की आपली जी बहीण, संतीची बहीण ही रामी, आपल्या वडिलांकडे गेली आणि रामीला आपल्या पतीबरोबर लग्न करण्यासाठी सांगितलं. आणि ज्यावेळी रामीचं लग्न करून दिलं त्यावेळी रामीच्या वडिलांनी संत गोरोबा काकांना असं सांगितलं की ज्या प्रकारे तुम्ही संतीला वागवता त्याच प्रकारे तुम्ही रामीला वागवा. रामीला दुजाभाव देऊ नका, संतीप्रमाणेच त्याचं पालनपोषण करा. संत गोरा कुंभार संत वृत्तीचे, त्यांनी काय केलं की तिला सुद्धा स्पर्श करायचा नाही, कारण काय त्यांनी सासऱ्याला शब्द दिला होता की रामीप्रमाणेच संतीप्रमाणेच रामीला आपण वागवायचं आहे आणि त्यामुळे रामीला पण ते स्पर्श करायचे नाही. अशी अनेक अनेक काही वर्ष गेल्यानंतर जी संती होती ती टेन्शनमध्ये आली की एवढं आता दुसऱ्या बहिणीबरोबर लग्न करून देऊन सुद्धा संत गोरोबा काका हे म्हणजे संततीसाठी काही होत नाही त्यांच्याकडून. म्हणून एक दिवस दोघंही म्हणजे संती आणि रामी हे दोघंही संत गोरोबा काकांच्या बाजूला येऊन झोपल्या. परंतु संत गोरा कुंभार ज्यावेळी झोपेतून जागे झाले त्यावेळी त्यांच्या लक्षात आलं की त्यांचे दोन्ही हात दोन्ही पत्नींच्या वर होते, म्हणजे त्यांच्या छातीवर होते. ते एकदम जागे झाले आणि बाजूला झाले आणि एकदम पश्चाताप झाला त्यांना. एकदम ते ओरडले, अरे हे माझ्या हातून काय घडलं. आणि त्यावेळी त्यांनी परत शपथ घेतली की हे माझ्या हातून खूप मोठं पाप झालेलं आहे, दिलेला शब्द मी पाळलेला नाही, पांडुरंगा मला माफ कर. आणि गेले आणि तिथे जी विळा होती म्हणजे ज्याला आपण आढाळा म्हणतो, त्या आढाळ्यावर त्यांनी दोन्ही हात मारून आपले दोन्ही हात कट करून घेतले, म्हणजे तोडून घेतले. संत गोरा कुंभार ओरडायला लागले, दोन्ही पत्नी जाग्या झाल्या. बघतात तर भयानक दृश्य, म्हणजे रक्तबंबाळ झालेले त्यांचे हात पाहून एकदम थकीत झाले. आणि त्यानंतर काय झालं, त्यांचा धंदा थांबला. गोरोबा काकांचे दोन्ही हात तुटलेले असल्यामुळे त्यांचा धंदा थांबला. हे बघून पांडुरंगाला दया आली. पांडुरंग रुक्मिणी स्वतः त्या ठिकाणी गोरोबा काकांच्या घरी आल्या. त्याचवेळी पांडुरंगाचं जे वाहन आहे गरुड, त्या गरुडाने सुद्धा सांगितलं मी तरी इथे कशाला राहू, मी सुद्धा तुमच्या बरोबर येतो. आणि त्यांनी गाढवाचं रूप घेतलं. संत गोरा कुंभारांनी ब्राह्मणाचं रूप घेतलं, त्यांच्या रुक्मिणीने त्यांच्या ब्राह्मणाच्या बायकोचं रूप घेतलं आणि तिघही संत गोरोबा काकांच्या घरी आले आणि भांडी बनवायला लागले. ही भांडी एवढी उत्कृष्ट होती, अर्थातच पांडुरंगाच्या हातून बनलेली भांडी ती एवढी उत्कृष्ट होती की त्यावेळी मगाशी मी सांगितल्याप्रमाणे राजे महाराजे परदेशात सुद्धा त्यावेळी ही भांडी त्यांची जायची आणि तिथून आपल्या कुंभारांच्या भांड्यांना अतिशय चांगलं असं डिमांड आलं. तर मित्र, हे सगळं झाल्यानंतर एक दिवस पंढरीची यात्रा होती आणि त्या पंढरीची यात्रा पांडुरंग इकडे गोरोबा काकांच्या घरी होते, त्यांना मदत करत होते. आणि पांडुरंगाला वाटलं की आता पंढरीला सगळे लोक चाललेले आहेत, आपल्याला सुद्धा तिथे गेलं पाहिजे. पंढरीला ते गेले आपले पांडुरंग. त्यानंतर त्यांनी गोरोबा काकांना निमंत्रण दिलं की तुम्ही पंढरपूरला चला. त्या ठिकाणी तुम्हाला माहीत आहे की संत गोरोबा कुंभार हे आपले संत नामदेव, संत तुकाराम यांच्या त्या काळातले संत होते. आणि त्यांनी निमंत्रित केलं की तुम्ही पंढरपूरला चला. पंढरपूरला गेल्यानंतर त्या ठिकाणी संत नामदेवांचं भाषण सुरू होतं, त्यांचं कीर्तन सुरू, भाषण म्हणण्यापेक्षा कीर्तन सुरू होतं. आणि त्या कीर्तनामध्ये सगळे तल्लीन झाले होते. गोरोबा काका, त्यांची पत्नी आणि ही ते सुद्धा त्या ठिकाणी होते. सगळ्यांनी संतांनी सांगितलं, संत नामदेवांनी सांगितलं की तुम्ही दोन्ही हात वर करून विठ्ठलाचा गजर करा. पण दोन्ही हात त्यांचे काय झालेले होते, तुटलेले होते. तशा अवस्थेत सुद्धा त्यांनी दोन्ही हात वर केले आणि भजनामध्ये तल्लीन झाले. काय आश्चर्य! त्यावेळी खरा चमत्कार जो घडला, पांडुरंगाने घडवला की दोन्ही हात आपल्या संत गोरोबा काकांचे त्या ठिकाणी पुन्हा फुटले, दोन्ही हात पुन्हा आले. आणि त्यावेळी सगळेजण बघत राहिले की पांडुरंगाचा हा काय चमत्कार आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये सुद्धा संत गोरोबा काका धन्य होऊन नाचू लागले आणि त्यानंतर त्यांचा संसार व्यवस्थितपणे चालू लागला. अशा प्रकारे अनेक आख्यायिका आहेत संत गोरोबा काकांच्या बद्दल. आणि संत गोरोबा काकांनी अनेक अभंग, आपल्याला कल्पना असेल की अनेक अभंग लिहिले. त्यावेळचे संत नामदेव यांची सुद्धा त्यांनी परीक्षा घेतली. आपल्याला सगळ्यांना कल्पना असेल की निवृत्ती यांनी संत गोरा कुंभारांना एक दिवस सांगितलं की आम्ही तुमच्याकडे येतो काही अभंग, काही चर्चा करायला, अध्यात्मावर चर्चा करायला. त्यावेळी सगळे संत निवृत्ती, नामदेव, ज्ञानेश्वर, मुक्ताई वगैरे ही सगळी मंडळी आपल्या गोरोबा काकांच्या घरी गेली. आणि गोरोबा काकांच्या घरी गेल्यानंतर त्यांची चर्चा रंगली. त्या चर्चेमध्ये असं एक संत निवृत्ती यांनी इच्छा व्यक्त केली की गोरोबा काका आपण सर्वांपेक्षा मोठे आहात. संत गोरोबा काका हे नामदेवांपेक्षा जवळजवळ 3 वर्षांनी मोठे होते. आपण मोठे आहात, आम्हाला असं सांगा की आमच्यामध्ये सगळ्यांची मडकी, तुम्ही मडकी.